आपल्यासोबत ठाकरे गटाच्या sushma andhare फोनलाईन वरून जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, आपण बघतोय आता धनंजय मुंडेंचा गेम ओव्हर झालेला आहे. आज ते राजीनामा देणार असल्याचं कळतंय. आपली पहिली प्रतिक्रिया या संदर्भात काय आहे?
ताई, हा राजीनामा होणं फार गरजेचं आहे. आधीच उशीर झालेला आहे. काल ज्या पद्धतीचे फोटो बाहेर आले ते फोटो बघून मी हजारो किलोमीटरवर लांब आहे ताई सध्या, पण तरीही मी रात्रभर झोपू शकले नाही. प्रचंड अस्वस्थ आहे. जर ही अवस्था माझी असेल तर देशमुख कुटुंबाची काय अवस्था असेल? जर खरंच देवेंद्रजींना गुन्हेगारीची पाळंमुळं खोडून काढायची असतील, जर खरोखरच त्यांना या सगळ्या गोष्टींचा नायनाट करायचा असेल आणि एक्झाम्पल महाराष्ट्राच्या समोर सेट करायचं असेल तर हा राजीनामा होणं गरजेचं आहे. अन्यथा लोकांनी जे पाशवी बहुमत दिलंय त्याचे परिणाम आम्ही भोगत आहोत का असं आम्हाला वाटायला लागेल.
मात्र केवळ राजीनामा घेणं हे पुरेसं आहे, काय वाटतं आपल्याला?
नाही, बघा, राजीनामा जर तो आधी झाला असता ना तर तो ग्रेसफुली आणि तो नैतिकता म्हणून झाला असता. आत्ता जो राजीनामा होतोय तो नैतिकता म्हणून होत नाहीये. आत्ताचा राजीनामा हा निव्वळ अपरिहार्यता आहे. त्यामुळे मला त्याच्यात काही फार विशेष वाटत नाही.
निश्चितच. मात्र हे जे पुरावे आहे हे फार आधी समोर आलेले होते, फोटो समोर आले होते, व्हिडिओ समोर आले होते, आरोप केले जात होते आणि वारंवार राजीनाम्याची मागणी होत होती. मात्र तरी सुद्धा इतके विकृत असे हे संपूर्ण घटना असताना, सर्व परिसीमा या गाठलेल्या असताना सुद्धा राजीनामा नेमका का मागण्यात आला नाही एवढे दिवस? या संदर्भात आपल्याला नेमकं काय वाटतं?
एक्झॅक्टली सभागृहाच्या पटलावर अधिवेशन काळामध्ये सुरेश धस यांनी ज्या पद्धतीने ती मांडणी केली होती त्यातला शब्द न शब्द आत्ता हे फोटो बघितल्यावर आपल्याला खरा वाटतोय. याचा स्पष्ट अर्थ हा आहे की हे सगळे फोटो, ही व्हिडिओ, ही सगळी माहिती मुख्यमंत्री देवेंद्रजींकडे होती, सुरेश धस म्हणजेच सगळ्या सत्ताधारी लोकांकडे होती आणि सगळ्यांकडे ही माहिती असताना सुद्धा तो राजीनामा झाला नाही. याचा स्पष्ट अर्थ कुठेतरी सत्ताधाऱ्यांकडून एक स्कोप देण्याचा, एक मार्जिन देण्याचा प्रयत्न झाला का? ठरवून ह्या प्रकरणाला शक्य तेवढं आपल्याला दाबता येईल असं वाटलं गेलं का? असं म्हणायला खूप स्कोप आहे.
निश्चितच. धन्यवाद सुषमाताई, तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली आणि आपली प्रतिक्रिया दिली त्यासाठी. एकंदरीत आपण यावेळेस बघितलंय, sushma andhare यांनी आपल्यासोबत साम टीव्ही सोबत संवाद साधलेला आहे आणि आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. खरं तर आता राजीनामा घेणं याचा तितका अर्थ उरलेला नाहीये. 3 महिने या घटनेला उलटलेले आहेत. डिसेंबर महिन्यामध्ये सरपंच संतोष देशमुख यांची या क्रूरतेने हत्या करण्यात आली होती आणि आता राजीनामा घेतला जातोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.